गाई बाजारात शेतकऱ्यांना गुंडांचा त्रास, सदाभाऊ खोत यांची मोकाची मागणी. Shiroli M I D C police station हद्दीमध्ये गाई बाजारावर विक्रीसाठी गेलेल्या शेतकऱ्यांना गुंडांकडून त्रास दिल्याची गंभीर घटना समोर आली आहे. गाई विक्री करताना काही गुंडांनी शेतकऱ्यांना हत्याराचा धाक दाखवून त्यांच्याकडून आर्थिक मागणी केली. दबाव आणून शेतकऱ्यांना पैसे देण्यास भाग पाडले गेले. काही शेतकऱ्यांनी भीतीपोटी ऑनलाईन पेमेंट देखील या गुंडांच्या खात्यावर केल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी काही शेतकऱ्यांनी पोलीस स्टेशनमध्ये धाडस करून तक्रार दाखल केली असली तरी ज्यांनी ऑनलाईन पेमेंट केले आहे त्यांना तुमचा मर्डर करू अशी धमकी गुंडांकडून दिल्याने ते पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यास घाबरत आहेत. गोरक्षकाच्या नावाखाली हे गुंडाराज सुरू असून संबंधित गुंडावर आधीपासूनच वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये अनेक गुन्हे दाखल असल्याचेही समजते. या पार्श्वभूमीवर माजी मंत्री आमदार सदाभाऊ खोत यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे मागणी केली आहे की अशा गुंडांवर तात्काळ कठोर कारवाई करून महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मोका लावण्यात यावा अशी मागणी केली आहे.
दाखल आहेत. आम्ही या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांना रोखीनं पैसे घेतलं त्याची एन सी दाखल केलेली आहे, परंतु ज्यांच्याकडून ऑनलाईन पैसे घेतलं त्यांना मर्डर करण्याची धमकी दिल्यामुळं ते घाबरून पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला यायला तयार नाही आहेत. म्हणजे हे गुंडाराज गोरक्षकच्या आडोशानं हे या ठिकाणी करायला लागलेले आहेत. याची दखल कोल्हापूर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक यांनी घ्यावी आणि या गुंडांच्या वरती मोखा लावण्यात यावा ही मागणी करायसाठी मी स्वतः Shiroli M I D C police स्टेशनमध्ये आलेलो आहे.